सर नमस्कार.
नमस्कार दादा.
पंचमी किचन आपण आता जबरदस्त रिस्पॉन्स मिळतोय सगळ्यांचा.
हो, बरोबर आहे.
सुरुवातीच्या दिवसापासून आणि आजच्या दिवसांपर्यंत तुम्हाला काय फरक वाटला?
अ, सर, सुरुवात तर खूप छोट्या प्रमाणात आपण सुरुवात केली होती. आज इंस्टाग्रामच्या याच्यामुळं आणि तुमच्या व्हिडिओजमुळे मला रिस्पॉन्स वाढलेला आहे आणि मलाही काही जिम्मेदारी वाढलेली आहे.
येस.
कारण काय, मी केवढं चांगलं क्वालिटी द्या द्यावं त्याचा माझा प्रयत्न राहील आणि सर्व्हिसही किती फास्ट द्यायचं आहे तेही माझा प्रयत्न राहील. कारण काय, कुठेही माझ्याकडून चूक होऊ नये हे मी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय.
ओके,
हां, आणि क्वालिटीमध्ये मी कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही आहे.
करेक्ट आहे. क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, त्यानंतर लोकांचा रिस्पॉन्स तेवढा चांगला आहे.
हो सर, क्वालिटी आणि क्वांटिटी आणि टेस्ट यामुळं मला अजून रिस्पॉन्स वाढत आहे आणि मला त्याच्यात कुठेही कमी पडू नये मी देवाच्या चरणी प्रार्थना करतोय, तेवढं मला शक्ती द्यावी.
आणि मला एक सांगा की कुठून कुठून लोक येतात, म्हणजे तुम्ही सहज जर विचारलं.
सर, आता असं झालंय, चारूबुवा आणि Masalappu Buvva Pachi Pulsu हा एवढा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
हम्म.
या व्हिडिओ व्हायरलमुळे काही लोक पुण्यावरून हैदराबादला जातात, बेंगलोरला जातात, तर बेंगलोरहून काही लोक पुण्या मुंबईला जातात. ते लोक इथं येऊन आपल्याकडे आपलं घरचं जेवण मिळतंय म्हणून टेस्ट करण्यासाठी येत आहेत आणि खूप चांगलं त्यांना समाधान होत आहे. आणि आपलं खास करून पुण्यातले लोक, आपले जे इथले लोक शिफ्ट झालेले आहेत, तर त्यांचंही एवढं चांगलं रिस्पॉन्स आहे.
हम्म.
काही लोक बेंगलोरला शिफ्ट झालेले आहेत, तेही येऊन आहे आपलं चारूबुवा आहे तिथं खायचं आहे आपल्याला, असं एक सध्या माहोल चर्चा चाललेली आहे आणि ते लोक येऊन टेस्टही करतात आणि मला फीडबॅकही खूप चांगलं पॉझिटिव्हली देतात.